सूर्याप्रमाणे तेजस्वी व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे गुरुजन आणि चांदण्यांप्रमाणे लुकलुकणाऱ्या माझ्या बालमित्रांनो, अस्सलाम वालेकुम. अरे अनिल, सुनील, रमेश, ए सुरेश, गीता, अहमद, अरे चला ना रे, मैदानात खेळायला जाऊ. काय ते मोबाईल फोन घेऊन बसता? चला ना, या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊया. हिंदळू ओहळ, धुंदळू मोहळ, वेचू चिंचा, ऐकू पक्ष्यांची गाणी, मौज करूया, निसर्गाच्या सानिध्यात खेळूया. कशाला त्या मोबाईलच्या पाशात अडकता? आपली सुंदर सृष्टी आपले उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आपल्याला खुणावत आहे. माझ्या बोलण्यावरून तुम्हाला माझ्या विषयाचा अंदाज तर आलाच असेल ना? बरोबर, माझा विषय आहे मोबाईलमुळे हरवत चाललेले बालपण. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. तो ज्ञानाचे साधन, मनोरंजनाचे माध्यम आणि संपर्काचे साधन बनला आहे. परंतु याच मोबाईलच्या अतिवापरामुळे बालपण हरवत चाललेले आहे. याकडे आपले लक्ष वेधणे खूप महत्त्वाचे आहे. लहान मुले जी एकेकाळी मैदानी खेळांमध्ये रमायची, मित्रांसोबत धावत, ओरडत आणि खेळत मोठी व्हायची, परंतु आपण आता मोबाईलच्या स्क्रीनमध्ये अडकलेलो दिसतोय. मैदानी खेळांचे स्थान ऑनलाईन गेम्सने घेतलेले आहे. परिणामी शारीरिक आरोग्यावर सुद्धा त्याचा वाईट परिणाम होत आहे. आपण सतत एका जागी बसून मोबाईल पाहत असल्याने आपली हालचालसुद्धा कमी झाली आहे. त्यातून लठ्ठपणा, कमकुवत दृष्टी अशा अनेक समस्या वाढत आहेत. मोबाईलमुळे आपले सामाजिक जीवनसुद्धा प्रभावित झाले आहे. जेथे आपण पालकांसोबत संवाद साधायला हवा, मित्रांसोबत मैत्रीची नाती जपायला हवीत, तेथे मोबाईलमुळे आपल्या संवादाची जागा मौनाने घेतलेली आहे. बालपणीची निरागसता, कल्पनाशक्ती, जिज्ञासा या गोष्टी हरवत आहेत हो. त्या मोबाईलचा आणखी एक दुष्परिणाम म्हणजे इंटरनेटवरील अयोग्य माहितीचा प्रभाव. योग्य मार्गदर्शनाशिवाय आपण चुकीच्या मार्गाला जाऊ शकतो, आपण चुकीच्या मार्गाला वळू शकतो, ज्यामुळे आपल्या मानसिक आरोग्यावर त्याचा अतिशय वाईट परिणाम होतो. यावर आपण उपाय करू शकतो. पालकांनी मुलांसोबत वेळ घालवला पाहिजे, त्यांना मैदानी खेळांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन दिले पाहिजे. तसेच मोबाईल वापरावर मर्यादा ठेवली पाहिजे. मोबाईल हा आवश्यकतेपुरता आणि योग्य कारणासाठीच वापरायची सवय लागली पाहिजे. मित्रांनो, लक्षात ठेवा, मोबाईल हे साधन आहे, साध्य नाही. मित्रांनो, जागे व्हा, आपल्या बालपणाला पुन्हा उत्साहाने जगा, खेळा, मित्र बनवा, निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवा. आपले बालपण आपल्या आयुष्यातील सर्वात सुंदर काळ आहे. त्याला मोबाईलच्या पडद्यामागे लपवू नका. जे मला वाटते आहे ते तुम्हाला सांगतो आहे आणि जाता जाता चार ओळी गातो आहे.
बाग चिमुकली फुले उमलली, बाग चिमुकली फुले उमलली, सुंदर फुलली, सुंदर फुलली, फुलांसारखे होऊया, होऊया, फुलांभोवती नाचूया. चला गड्यांनो खेळूया, खेळूया, आनंदाने नाचूया. चला गड्यांनो खेळूया, खेळूया, आनंदाने नाचूया. धन्यवाद.